इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ दुसरा, युरोप आणि भारत स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी टिंबटिंब हे शहर जिंकून घेतले. पर्याय: व्हेनिस, कॉन्स्टँटिनोपल, रोम, पॅरिस. उत्तर ब. कॉन्स्टँटिनोपल. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतले. 2. औद्योगिक क्रांतीला टिंबटिंबमध्ये प्रारंभ झाला. पर्याय: इंग्लंड, फ्रान्स, इटली, पोर्तुगाल. उत्तर अ. इंग्लंड. औद्योगिक क्रांतीला इंग्लंडमध्ये प्रारंभ झाला. 3. इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न टिंबटिंब याने केला. सिराजुद्दौला, मीर कासिम, मीर जाफर, शाह आलम. उत्तर मीर कासिम. इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम याने केला. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. वसाहतवाद. उत्तर, आर्थिकदृष्ट्या संपन्न व लष्करीदृष्ट्या समर्थ असलेल्या देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे व त्या ठिकाणी आपली वसाहत स्थापन करून आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. युरोपीय देशांनी आशिया, आफ्रिका खंडांतील देशांचे आर्थिक शोषण करता यावे म्हणून तेथील सत्ता बळकावून तेथे आपल्या वसाहती निर्माण केल्या. युरोपीय देशांच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतून पुढे साम्राज्यवादाचा उदय झाला. 2. साम्राज्यवाद. उत्तर, विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले वर्चस्व प्रस्थापित करून वसाहत स्थापन करणे म्हणजे साम्राज्यवाद होय. आपल्या राज्याच्या भौगोलिक सीमेपलीकडील अन्य भूभागांवर सत्ता गाजवणे म्हणजेच साम्राज्यवाद होय.
लष्करीदृष्ट्या बलवान असलेल्या युरोपीय राष्ट्रांच्या साम्राज्यवादी धोरणापुढे आशिया आफ्रिकेतील राष्ट्र टिकू न शकल्यामुळे ती राष्ट्रे गुलाम बनली. औद्योगिक क्रांतीनंतर साम्राज्यवाद वाढीस लागला. 20व्या शतकात त्याचा अंत झाला. 3. प्रबोधनयुग. उत्तर. मध्ययुगाच्या उत्तरार्धात युरोप खंडात धर्मसुधारणा चळवळीने जोर धरला. या काळात घडून आलेल्या प्रबोधनामुळे युरोपात कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान, प्राचीन परंपरा यांचे पुनरुज्जीवन घडून आले. प्रबोधनामुळे मानवतावादाला चालना मिळाली. नव्या कल्पनांना आणि सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. युरोपात या सर्व घटना इसवी सनाच्या 13व्या ते 16व्या शतकात घडून आल्या, म्हणून या काळाला प्रबोधनयुग असे म्हणतात. 4. भांडवलशाही. उत्तर. भांडवलशाही ही एक अशी तत्त्वप्रणाली आहे ज्यात उत्पादनाच्या साधनांची मालकी बहुतांशी अथवा पूर्णपणे खाजगी क्षेत्राकडे असते व ह्या साधनांचा मुख्यत्वे नफा मिळवण्याच्या हेतूने वापर केला जातो. अशा तत्त्वप्रणालीमध्ये अर्थव्यवस्थेतील गुंतवणूक, वितरण, आय, उत्पादन तसेच मालाच्या आणि सेवांच्या किमतींचे नियमन ह्या सर्व गोष्टी बाजारातील शक्तींवर सोपवलेल्या असतात. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. प्लासीच्या लढाईत सिराजुद्दौलाचा पराभव झाला. उत्तर. बंगालचा नवाब सिराजुद्दौला याने इंग्रजांची कोलकात्याची वखार काबीज केल्यामुळे इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. नवाबाचा सेनापती मीर जाफर याला नवाबपदाचे आमिष दाखवून रॉबर्ट क्लाईव्हने त्याला आपल्या बाजूस वळवून घेतले. इसवी सन 1757मध्ये इंग्रजांनी नवाबावर चाल केली. दोन्ही सैन्यांची प्लासी येथे गाठ पडली. आधी ठरल्याप्रमाणे मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराजुद्दौलाचा प्लासीच्या लढाईत पराभव झाला.
2. युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. उत्तर. प्राचीन काळापासून युरोपचे पूर्वेकडील देशांशी व्यापारी संबंध होते. आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग बायझंटाईन साम्राज्याची राजधानी कॉन्स्टँटिनोपल या शहरातून जात असत. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी हे शहर जिंकून घेतले. तुर्कांनी हे मार्ग रोखून धरल्यामुळे युरोपियनांचा पूर्वेकडील व्यापार खंडित झाला. यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. उत्तर. नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप आणि आशिया खंडातील देश यांच्यात नव्या जोमाने व्यापारास सुरुवात झाली. पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी अनेक व्यापारी पुढे येऊन व्यापारात भांडवल गुंतवणूक करू लागले. व्यापारासाठी लागणारे भांडवल एकत्रितपणे उभारून व्यापारी कंपन्यांचा उदय झाला. पौर्वात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर असून त्यामुळे देशाची आर्थिक भरभराट होत आहे हे राज्यकर्त्यांच्या लक्षात येऊ लागले. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते या व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण आणि व्यापारी सवलती देऊ लागले. प्रश्न चौथा, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. दर्यावर्दी आणि त्यांचे कार्य. तर दर्यावर्दी बार्थोलोमी डायस आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला. ख्रिस्तोफर कोलंबस भारताचा शोध लावण्यासाठी निघालेला कोलंबस अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. वास्को the gamma भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात पोहोचला.